पुढच्या बातमीकडे वळूया. बातमी बच्चू कडू यांच्या आंदोलनाची. बच्चू कडूंच्या आंदोलनाला ठाकरे गटानं पाठिंबा दिलाय. बच्चू कडूंची भेट घेण्याची मातोश्रीवरून आदेश आलेले आहेत. आमदार गजानन लवटे उपोषणस्थळी भेट देणार आहेत. बच्चू कडू यांचं अमरावतीमध्ये हे आंदोलन आहे आणि आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि याच आंदोलनाला ठाकरे गटानं पाठिंबा दिलाय. बच्चू कडू यांची भेट घेण्याचं मातोश्रीवरून आदेश आलेले आहेत. आमदार गजानन लवटे उपोषणस्थळी भेट घेणार आहेत.
आणि या आंदोलनात अख्खा आमचा जिल्हा आता बच्चू भाऊ सोबत राहणार आहे आणि आम्ही तर स्वतः राहू. आणि म्हणून बच्चू भाऊ तुम्ही आता समोर चला, तुमच्या आंदोलनात आम्ही सर्व, फक्त आता यायला सोडू नका. हे जे आहेत जे म्हणजे आमची गद्दार आहेत, जैन कबूल केलं शेतकऱ्याचा 7-12 कोरा करू, वाट पाहून राहिलो आहे. आमच्या ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या बाया आहे त्याला अजून पैसे भेटून नाही राहिले भाऊ, त्या तहसीलमध्ये लाईन लावून बसले आहे.